बंद घराचा फायदा घेत चोरट्यांची कारवाई, खिडकी तोडून घरात प्रवेश, दागिने व रोख रक्कम लंपास. आष्टी तालुक्यातील देवी निमगाव येथे कुलूप बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे, चांदीचे आणि रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना 15 जुलै रोजी रात्री घडली. या प्रकरणी अंभोरा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवी निमगाव येथील मच्छिंद्र नातू झगडे हे गेल्या अनेक वर्षापासून पनवेल येथे कामासाठी वास्तव्यास आहेत. त्यांचे गावाकडील घर सहसा बंदच असते. काही वर्षापूर्वी ते गावी आले होते आणि घरगुती कार्यक्रम झाल्यानंतर ते पनवेलला सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कम घरातल्या कपाटात ठेवून गेले होते. चोरट्यांनी या संधीचा फायदा घेत 15 जुलैच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी घराच्या पाठीमागील खिडकीचे गेट तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर कपाटात ठेवलेली 21 ग्रॅमची सोन्याची चेन, 7.5 ग्रॅमचे पॅन्डल आणि 20,000 रुपये रोख रक्कम असा एकूण ऐवज चोरून नेला. परंतु त्याचा पुतण्या राम झगडे यांनी त्यांना फोनवर आपल्या घराची चोरी झाल्याचं कळवले. त्यानंतर मच्छिंद्र नातू झगडे यांनी अंभोरा पोलीस ठाण्यात फर्याद दिली असून 18 जुलै रोजी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
मी मच्छिंद्र नातू झगडे, राहणार देवी निमगाव, मुक्काम पोस्ट देवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हल्ली राहण्यासाठी मी आहे पनवेलला असतो, कामाधंद्याला पनवेलला गेलेलो आहे. तरी माझ्या गावी मी घर बांधलेलं आहे. त्या घरी राहायला सध्या कोणीच नसतं. तर मी मग काही कारणाशी म्हणजे आमच्या पुतण्याच्या घराची पूजा होती. 5/6/2025ला पूजा होती. या पूजेला आम्ही सर्व कुटुंब आलो होतो. तर नंतर 15 दिवस आम्ही आमच्या घरी राहिलो बंगल्यावर देवलिमगावमध्ये. आणि मग 15 दिवसानंतर आम्ही गेलो पनवेलला. पनवेलला गेल्यानंतर तिथं आमच्या घरी आठवण झाली की आमच्या पत्नीची गळ्यातलं मंगळसूत्र आणि पेंडल होतं ते विसरून राहिलं. विसरून राहिल्यामुळे तरी आमची मंडळी बोलली, आम्ही जातो आणायला. मी काय म्हटलं, आपल्या 8 दिवसांनी परत जाणार आहोत आपण, मग त्या आपल्या घरातून कोण घेऊन जाणार नाही, असं काही विषय नाही तर न्यायचा. या अगोदर बी आम्ही बऱ्याच ठिकाणी आमचं राहिलं होतं, असं नाही, पण कधी हात लागला नाही कशाला. पण यावेळेला काय झालं, कसं झालं, आता आम्हाला तर काही कसं अंदाज तर वाटत नाही बा कसं झालं. पण तरी पण चोर जास्त लांबचे नसले, चोर असले जवळचेच असले पाहिजे, असं तरी आमचा अंदाज आहे. कारण 5 वर्ष कधी हात लागला नाही आमच्या बंगल्यात, कधी काय झालं. आणि घरात कोणी नसल्यामुळे बंगल्यात काही असेल म्हणून अशी काही शंका पण नाही ना. तर अचानक मंगळवारी रात्री 2 वाजता.
मागील खिडकीमधून खिडकीचे ग्रिल तोडून आतमध्ये प्रवेश करून कपाटामधील मंडळीचं ते मंगळसूत्र गळ्यातलं आणि एक माळ होती, ते अंदाजे 3 एक तोळे होतं, ते 3 एक तोळे ते घेऊन गेले आणि 20-25 हजार रुपये रोकड पण होते आतमध्ये, ते पण घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर मला एक आमच्या पुतण्याचा फोन आला, राम झगडे म्हणून. सकाळी 6 वाजताच फोन केला, तात्या आपल्या घरी असं असं झालं आहे, खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला चोरांनी. मग तसंच मग मी फोन केल्यामुळं मी पनवेलवरून लगेच प्रेस होऊन निघालो. निघालो तर आंबोरा पोलीस स्टेशन साळवी साहेब म्हणून त्यांना फोन केला मी साहेबांना, मित्राकडनं नंबर घेतला आणि त्यांना फोन केला. तर साहेब बोलले मी पोलीस पाठवतो पंचनाम्याला, म्हणजे नंतर बघू काय आहे ते. त्यानंतर मी 2:30-3च्या दरम्यान मी घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यानंतर आम्ही सर्व कुटुंब पोहोचल्यावरती मग ते सगळे कपडे बिपडे सगळे काय आहे ते इकडे तिकडे सगळे पसारा पडलेला. तर बघितलं तर घरामधलं सगळं ते 20-25 हजार रुपये रोकड होती ती पण गेली आणि आमच्या मंडळीच्या गळ्यात होतं ते ते गळ्यातलं ते पण गेलं. तर विषय असा की आमचं घर एकदम रोडच आहे, रोडच्या बाजूलाच आहे आणि आवक जावक रोडवर गाड्या बिड्या सगळ्या चालू असतात. तर घर फुटायचे कारण म्हणजे कुणीतरी पाळत ठेवून आमच्या घराची चोरी झालेली आहे. तर यात पोलीस प्रशासकांनी लक्ष देऊन याचा तपास लवकरात लवकर केला तर बरं होईल, आमचं अपेक्षा आहे. आमच्या घरामधील असं कधी झालं नव्हतं की आता आमचं ही असं झाल्यामुळे आमच्या घरामधले कुटुंब पूर्णपणे भयभीत झालेलं आहे. तर आम्हाला इथं राहण्याची सुद्धा आता याच्या पुढे भीती वाटायला लागलेली आहे. तरी पोलिसांनी याच्यावर लवकरात लवकर नजर ठेवून हे चोरांना जर पकडलं तर आम्हाला जरा बरं वाटेल किंवा भयभीत आमचं कमी होईल. माझ्या घरी जरी अशी चोरी झाली तर याच्या पुढं दुसऱ्यांच्या घरी सुद्धा चोरी होऊ नये किंवा असा भयभीतपणा होऊ नये. जर आरोपीला पकडलं तर हे लवकरात लवकर लवकरात लवकर शांतता होऊन जाईल.
मी राम त्रिंबक झगडे, राहणार देवी निमगाव, अनारसे वस्ती येथील रहिवासी आहे. तरी 5:30 वाजता मंगळवारी 5:30 वाजता मला कळालं, 15 तारखेला 5:30 वाजता मला कळालं की अहो, इथे इथं असं घर फुटलं आहे. मी तुरंत इथं आलो, पाहिलं तर खिडकीची अवस्था भरपूर मोठाले गज असताना सुद्धा गज तोडून चोराने प्रवेश आतमध्ये केलेला होता. तरी मी अर्जंट आमचे चुलते मच्छिंदर नातू झगडे यांना फोन केला, पनवेलमध्ये रहिवासी आहेत ते, त्यांना फोन केला, ते तुरंत इकडं आले आणि इथं आमचं कुटुंब अशी अवस्था पाहून भरपूर भयभीत झालेलं आहे. तरी प्रशासनाने याची दक्षता घेऊन आरोपी लवकरात लवकर अटक करावे ही आमची विनंती.